गटाच्या संपर्कात असले ते नेमके दोन नेते कोणते तुम्ही शोधा मला तरी माहीत नाही मी तर इथे आलेलो आहे तुमच्याकडे मला माहीत असते तर मी नाव सांगितले असते हर्षवर्धन पाटील आता राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांचे मी अगोदरच तुम्हाला बोललेलो हो। आहे इकडे तीन पक्ष आहेत इकडे तीन पक्ष आहेत दोघांना तिकीट मिळणार आहे एक इकडून एक, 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 एक ज्यांना तिकीटं नाही मिळणार ते इकडचे तिकडे आहेत तिकडचे इकडे जे आहेत ते जाणार आहे इकडे पण आयराम गायराम होणार आहे तिकडे पण आयराम गायराम होणार आहे तर त्याच्यामध्ये फार आता काही नाविन्य आहे असं काही वाटण्याचं काही कारण नाही आता आणखीन जोरात काही लोक जे आहेत एखाद्या ज्या वाट्याला वाट एखादा एखाद्या पक्षाच्या वाट्याला ती जागा येते परंतु त्याच्याकडे उमेदवार जर योग्य नसेल मजबूत नसेल तर दुसरीकडचा आता उमेदवार ते कोण इच्छुक असेल तर त्याला ते घेणार तर अशा प्रकारे सगळीकडे आता होणार आहे ठीक आहे गेलेत ना म्हणून कशासाठी तरी गेलेत ना ठीक आहे आता काय आता निवडणुकी आता आहे त्या निवडणुकीमध्ये आता उभे राहा आणि बघा काय होते स्थलांतर स्थलांतर नवीन जागेत स्थलांतर गेल्या नऊ वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत हजर असलेले डॉक्टर सुजित सोनवणे यांचे संजीवन हॉस्पिटल मंत्री छगन भुजबळ यांच्या येवल्यातील संपर्क कार्यालय शेजारी नवीन जागेत स्थलांतर होत आहे अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा